आज या ठिकाणी करमाळा शहराचे युवकचे अध्यक्ष आमिर शेठ तांबोळी व शहराचे माजी शहराध्यक्ष अल्ताफ शेठ तांबोळी आणि उस्मान शेठ यांनी आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं आणि या ठिकाणी युवकचे शहराध्यक्ष आमचे मित्र आमिर शेठ तांबोळी यांचा वाढदिवस त्या वाढदिवसाच्या निमित्तानं या माडा लोकसभा मतदारसंघाचं ज्यांनी पूर्ण माडा लोकसभा मतदारसंघात आपलं नाव पक्षाच्या माध्यमातून घरोघरापर्यंत पोहोचवलं असे अभयदादा जगताप आज या कार्यक्रमाला का उपस्थित राहिले त्यांनी या इफ्तार पार्टीला या ठिकाणी जमलेल्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या नारायणाबा पवारसाहेबांच्या संपर्कात आहेत किंवा सर्वच पक्षांच्या संपर्कात हे शरद पवार साहेबांच्या संपर्कात आहे किना ते मंत्री पाटील साहेबांचे पण जवळचे स्नेही आहे परंतु ते भविष्यात शरद पवार साहेबांच्या बाजूने येण्याचा निर्णय घेतील त्यांना लोकसभा लढवायचे की विधानसभा लढवायचे या सर्व गोष्टींवर शरद पवार साहेब आणि नारायण पाटील एकत्र बसून निर्णय घेतील पण भविष्यात नारायण पाटील साहेबांना जरी लोकसभा लढवायची असेल आणि जर शरद पवार साहेबांनी त्यांना अनुमती दिली आणि उमेदवार केलं तर हर काही हरकत नाही चांगले उमेदवार आहेत पवारसाहेबांची आमची बैठक झाली त्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराची इथल्या कशी परिस्थिती असेल सर्वसाधारण लोकभावना काय आहे त्याविषयी आम्ही माहिती दिली शरद पवारांच्या डोक्यात बऱ्याच गोष्टी आहेत सोशल इंजिनिअरिंग आहे, आहे। इथलं सामाजिक समीकरण बघून इथला उमेदवार दिला पाहिजे इथला उमेदवार सर्वसामान्यांशी निगडीत असला पाहिजे सर्वसामान्यांची नाळ जोडलेला असला पाहिजे त्याचबरोबर जिंकण्याचं त्याचं मेरिट असलं पाहिजे या सर्व गोष्टींचा विचार करून साहेब उमेदवार ठरवणार आहेत त्यामुळेच अर्थात साहेबांना उमेदवार ठरवताना वेळ लागणार आहे परंतु ज्या काही खालच्या ग्राउंडच्या रिॲलिटी आहेत त्या साहेबांच्या कानावर घातल्या पाहिजेत त्यादृष्टीने आम्ही भेट घेतली होती आणि माझ्या संदर्भात काही लोकांनी मागणी केली म्हणजे आपले सोलापूरचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका आहेत आमच्या मान तालुक्याचे नेते प्रभाकर देशमुख साहेब आहेत या सर्वांनी म्हाड्याचे नेते बाळासाहेब पाटील आहेत या सर्वांनी मला माझ्या उमेदवारी संदर्भात मागणी केली माझ्या कामाचा आढावा कार्य हॉल साहेबांना सांगितलं अशा पद्धतीने मीटिंग झाली परंतु साहेब आहेत साहेब अर्थातच सर्व गोष्टींचा अभ्यास करून दे। मग निर्णय घेतील धैर्यशील मोहते पाटील हे सुद्धा पुन्हा त्यांचे म्हणजे एकूणच मोहते पाटील कुटुंब शरद पवार गटात पुन्हा घरवापसी होण्याच्या संख्या परंतु तुम्हाला धैर्यशील मोहते पाटील यांनी जर घरवापसी केली आणि जर राष्ट्रवादीत आले तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या माढाल लोकसभा मतदारसंघात प्रचंड मजबूत होईल यात शंका नाही मोहिते पाटलांचं तीन पिढ्याचं योगदान या सोलापूर जिल्ह्यात आहे आणि पार्टी मजबूत होण्यासाठी खूप मोठं मदत होईल उमेदवार अर्थात साहेब ठरवतील दर्शन मोहिते पाटील देतील किंवा अन्य कोणी देतील तो उमेदवार वेगळा विषय आहे पण ते जर या पार्टीत आले तर नक्कीच पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे मजबूत पक्ष म्हणून या ठिकाणी होईल ऑलरेडी मजबूत आहेच परंतु आणखी त्याला मजबूती मग जानकर साहेबांनी सुद्धा भेट घेतली पुन्हा पवार नेमकं माडा लोकसभाच्या दृष्टीनं महाराष्ट्रात मा, केंद्रबिंदू होत आहे काय पश्चिम जानकर साहेबांचं जानकर साहेबांनी भेट घेतली जानकर साहेबांनी भेट घेतली कारण या ठिकाणी माड्यामध्ये जानगर समाजाचं पण मतदान चांगलं आहे जानकर साहेबांना असं विश्वास वाटतोय की माळ्यामधून त्यांना मतदान मिळेल त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांनी भेट घेतली पण मुळातच जानकर साहेबांचा जो पक्ष आहे राष्ट्रीय समाज पक्ष तो राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुतीबरोबर जाणार की महाविकास आघाडीबरोबर जाणार ही दिशा त्यांना पहिल्यांदा क्लिअर करावी लागेल कारण ही विचारांची लढाई आहे एवढी सोपी लढाई नाही फक्त फायद्यासाठी मी कुठल्या तरी इकडे किंवा इकडं जातो असं नाही होणार आता आपल्याला ठरवावं लागेल की तुम्ही हुकुमशाहीच्या बाजूने आहे की लोकशाहीच्या बाजून आहे तुम्ही मनुस्मृतीच्या बाजूने आहे की पुरोगामी विचारधारेच्या बाजून ते तुम्हाला ठरवावं लागेल आणि नंतर त्यात उतरावं लागेल तुम्ही दोन्हीकडे जर मागत असाल सीट तर ते त्याला विचारधारेवर आधारित पक्ष म्हणता येणार नाही ना। जानकर साहेबांनी त्याआधी ठरवावं आणि तसा खात्री शरद पवार साहेबांना जर वाटली शंभर टक्के जानकर साहेबांचा विचार करतील टेंगुर्णी येथे खासदार निंबाळकर यांनी जी बैठक बोलावली होती त्या ठिकाणी सहा तालुक्यातील आमदार आणि त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा झाले होते त्यावेळेस निंबाळकर यांनी सांगितलं की विरोधकांना कोणताच सक्षम उमेदवार मिळणं गेलेला आहे आणि वेळेस ते म्हणजे उमेदवार स्व बदलू शकतात म्हणजे आता त्याची जी चर्चा सुरू आहे ती सो उमेदवार बदलू शकतात आणि सक्षम उमेदवार आमच्या पुढे मिळणं गेलं आहे त्यांना म्हणजे मतच मिळणार नाही असं त्यांनी एक वक्तव्य केलं हा ओव्हर कॉन्फिडन्स आहे सहा आमदार एकत्र आले म्हणजे सहा तालुक्यातली जनता एकत्र झाली असं नाहीये सहा आमदार काही ठराविक मार्जिननं आलेले आहेत खूप मोठ्या मार्जिन झालेले आमदार नाहीत सातशे आठशे हजार दोन हजार मताने निवडून आलेले आमदार आहेत त्यामुळं खूप गर्व करण्याची गरज नाही ते तेवढंच मतदान विरोधी पार्टीत आहे आणि ठीक आहे विरोधी पार्टी डिवाईड झाल्यामुळं शरद पवारांच्यावर थोडंसं अडचणी आहे आलेल्या आहेत परंतु लोकं त्यातून मार्ग काढून देत आहेत लोकं शरद पवारांच्या पाठीमागं आता उभे आहेत त्यामुळं कोणीही गर्व करून सगळं काही माझंच आहे म्हणायची गरज नाही त्यामुळं जनता ठरेल काय आहे ते आता येता येणार मी नशिबानं माझ्याकडे सहा आमदार नाहीत त्यामुळं मी जनसामान्यात जाऊ शकतो त्यामुळं मी जनसामान्यात खूप फिरतो आणि सामान्य जनता माझ्याबरोबर खूप मोकळेपणानं चर्चा करते आणि त्यामुळं माझ्या असं लक्षात आलं आहे की जवळपास दहापैकी सात लोक हे भाजपच्या विरोधात आहे भाजपच्या धोरणांच्या विरोधात आहे भाजपने जे काही इतर पक्षांबरोबर वागलेले आहेत त्याच्या विरोधात ही जनता आहे त्यामुळे येणाऱ्या काळात माढा लोकसभा मतदारसंघाबद्दल अपेक्षित आहे माढा मतदारसंघाबद्दल विचार केला म्हणजे आता निंबाळकरांचं पहिल्याच नाव आलं म्हणून आहे हा विरोध हा भाजपला नाही आहे निंबळकरांना विरोध आहे मोहिते पाटील समर्थकांचा असं दिसतंय चित्र स्थान दिलं जाणार का म्हणजे निंबळकरांना विरोध आहे म्हणून म्हणजे तुमची भूमिका जी आहे ती भाजप विरोधी भूमिका आहे तुमची आणि हिथं जे वातावरण आहे ते निंबळकरांना विरोध म्हणून म्हणजे ते भाजपला जर उमेदवारी बदलली तर ती भाजपकडे जाऊ शकतात त्याचा फायदा काय असं असं तुम्हाला वाटतं पण निंबाळकर विरोध हा मोहिते पाटील समर्थकांमध्ये आहे किंवा रामराजे समर्थकांमध्ये आहे समर्थक हे कायम त्यांच्याबरोबरच राहणार आहेत मग ते भाजपमध्ये जाऊ त्या नाहीतर कोणत्याही पार्टीत जाऊ समर्थक हे काही जनता होऊ शकत नाही त्यांचे ते कार्यकर्ते आहेत वर्षानुवर्ष त्यांची एकमेकांशी संबंध असलेले कार्यकर्ते त्यामुळं ते भाजपमध्ये गेले किंवा बदलला उमेदवार म्हणून लगेच मतदारसंघाचं नूर पार्टी असं नाही सर्वसामान्य जनता भाजपच्या विरोधात आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड विषय काय असणार इलेक्ट्रोल बॉन्ड हा कदाचित या देश स्वतंत्र झाल्यापासूनचा सगळ्यात मोठा अधिकृत घोटाळा मानता कारण अक्षरशः आपण खंडणी देणाऱ्या माणसाला कोणी मतदान करेल जा त्यांनी अधिकृत खंडणी वसूल केलेली आहे म्हणजे त्यांच्यावर कंपन्यांच्यावर रेड टाकलेले आहेत लगेच दोन दिवसात दहा दिवसात त्या कंपन्यांनी आणून पैसे जमा केलेले आहेत आणि नंतर त्यांचे केस पुढं शांत झालेले आहेत अशा कित्येक केसेस आहेत काही कंपन्यांना त्यांनी पैसे घेतलेले आहेत की लगेच महिन्याच्या आत त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत म्हणजे हे अधिकृतपणे प्रचंड मोठा भ्रष्टाचार या भाजप पार्टीने केलेला आहे आणि हा म्हणजे अक्षरशः म्हणजे लाज लाज वाढण्यासारखी गोष्ट आहे खंडणी वसूल करता तुम्ही रोग आणि त्या खंडणी मतदारांना आपण मतदान करायचं का हे असे खंडणी बहादूर हा पक्ष आहे एकंदरीत गेल्या चार आठ दिवसात ज्या घडबोडी मतदारसंघात चालू आहेत काल परवाच्या मुंबईतल्या बैठका विशिष्ट किंवा जे चर्चेतले चेहरे आहेत त्यांच्यासोबतच्या बैठका आणि भाजपने बऱ्यापैकी वादळ पेल्यातलं वादळ भाजपची जी उमेदवारी होऊन चालली ती पेल्यातलं वादळ शमवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपला एक पहिला प्रचार फेरीच्या निमित्तानं आपला पहिला एक दौरा पूर्ण झालेला आहे जनसंपर्क अभियान आपलं जोरात होतं मध्यंतरीच्या काळात आपण थोडं शांत होतात आज पुन्हा इफ्तार पार्टीच्या निमित्तानं सुरू होत आहे काहीतरी असे शुभ संकेत आहेत का तुमची नक्कीच शुभ संकेत आहेत म्हणूनच कदाचित आहे आहे ना <laughs> समथिंग इज एक कार्यकर्ता म्हणूनच फिरतोय परंतु पुढं काही होऊ शकतं असं नको व्हायला की आपल्यावर जबाबदारी आलो आपण कमी पडलो त्यामुळे मतदारसंघात फिरतोय सर्वसामान्यांना भेटतोय आणि मला आज संधी नाही मिळेल तर उद्या मिळू शकते असं काही संधीच कधी मिळू शकते त्यामुळं कदाचित मोहिते पाटील समर्थकांच्या पोस्ट आहेत त्या स्पष्ट तुतारी घ्या अशा आहेत नव्वद टक्के समर्थकांच्या आणि बातम्या पण तशा आहेत लोकांतून ह्या मोहिते पाटलांच्या सर्व्ह तुम्हाला फायदा होतोय का मोहिते पाटील साहेबांनी तुतारी घ्यावी अशा पोस्ट आहेत त्या म्हणजे तुतारी घेणाऱ्या माणसाला आम्ही समर्थन देऊ असं नाहीये पण मोहिते पाटील साहेबांनी तुतारी घ्यावी तुतारीचा जोर आहे साहजिकच आहे असं जाणवत मतदारसंघात तुतारीचाच जोर आहे म्हणून तुतारीचा उमेदवार असावा असावास काय तुतारीचा उमेदवार असेल आणि नक्कीच मतदारसंघात तुतारीचा उमेदवार जिंकण्याची परिस्थिती